मशीन म्हणून नाही, मला माणूस म्हणून जगायचंय. पुन्हा एकदा एक स्वरचित कविता. दिवस उगवतो, दिवस मावळतो घड्याळाच्या काट्यावर. दिवस उगवतो, दिवस मावळतो घड्याळाच्या काट्यावर. जीव होय घाबरा घाबरा वेळ सुटत गेल्यावर. जीव होय घाबरा घाबरा वेळ सुटत गेल्यावर. रोज सकाळ सांजला सूर्यदर्शन करायचंय. रोज सकाळ सांजला सूर्यदर्शन करायचंय. मशीन म्हणून नाही, मला माणूस म्हणून जगायचंय. सारा खेळ हिशेबाचा मेळ बटणांच्या तालावर. सारा खेळ हिशेबाचा मेळ बटणांच्या तालावर. रोजनिशी अवघडलीया आभासी कोऱ्या पानावर. अक्षर पुन्हा वळणदार कागदावर उमटवायचंय. अक्षर पुन्हा वळणदार कागदावर उमटवायचंय. मशीन म्हणून नाही, मला माणूस म्हणून जगायचंय. माझ्या शाळेच्या गुरुजींच्या नजरेमध्ये धाक होता. माझ्या शाळेच्या गुरुजींच्या नजरेमध्ये धाक होता. खडू, फळा, पाटी, पेन्सिल, दप्तराचा थाट होता. खडू, फळा, पाटी, पेन्सिल, दप्तराचा थाट होता. पुन्हा तीच नजर, पुन्हा त्योच वर्ग बघायचाय. मशीन म्हणून नाही, मला माणूस म्हणून जगायचंय. किती दिस झालं काळ्या आईचा स्पर्श नाही. किती दिस झालं काळ्या आईचा स्पर्श नाही. काळीज झालंय दगड, त्यात पाझराचा अर्क नाही. काळीज झालंय दगड, त्यात पाझराचा अर्क नाही. माणसाचं दुःख बघून पुन्हा आधार द्यायचाय. माणसाचं दुःख बघून पुन्हा आधार द्यायचाय. मशीन म्हणून नाही, मला माणूस म्हणून जगायचंय. भरकटलेल्या भाऊगर्दीत जीव गहिवरतोय, गुदमरतोय. भरकटलेल्या भाऊगर्दीत जीव गहिवरतोय, गुदमरतोय. कळतंय पण वळत नाही, दिवस रात्र तळमळतोय. कळतंय पण वळत नाही, दिवस रात्र तळमळतोय. चार पावलं मागं फिरून चुकला रस्ता बदलायचाय. चार पावलं मागं फिरून चुकला रस्ता बदलायचाय. मशीन म्हणून नाही, मला माणूस म्हणून जगायचं.